दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 7 सप्टेंबर गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या आमच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आज 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण पाहत असताना भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंताजनक बातमी या ठिकाणी आपल्यासमोर येते, कारण भीमा नदीची पाणी पातळी पुन्हा एकदा वाढणार आहे. आज सकाळची 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून जी काय आवक येते ती आवक जवळपास 30 हजाराच्या जवळ आली आहे. ती आवक 28,637 क्युसेस इतकी झाली आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं सुद्धा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातोय तो विसर्ग हा 30,000 क्युसेस इतका असून वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स हा विसर्ग सुरू आहे. असा एकंदरीत उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 31,600 क्युसेस इतका विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. आणि हा सोडलेला विसर्ग म्हणजे जो काही परवापासून विसर्ग सोडला जातोय तो सोडलेला विसर्ग पंढरपूरमध्ये पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. काल सायंकाळी म्हणजे 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता जर पंढरपूरमध्ये जर भीमा नदी पातळी आपण पाहिली असेल तर त्या ठिकाणी जवळपास 400 त्या ठिकाणी 18,427 क्युसेक्सनं भीमा नदी पंढरपूरमध्ये वाहते. मी साधारण 20,000चा विसर्ग हा पंढरपूरमध्ये भीमा नदीचा वाहतोय. आणि दुसरी महत्त्वाची अशी बातमी की वीर धरणातून जो काही विसर्ग कमी जास्त पद्धतीनं सोडला जातोय, काल सकाळी तो विसर्ग कमी करण्यात आला होता. मात्र काल 5:30 वाजता उजनी वीर धरण हे 100% भरल्यामुळं पूरनियंत्रण करण्याच्या दृष्टीनं वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 15,261चा क्युसेकचा विसर्ग हा वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. असं आपण एकंदरीत जर पाहिलं तर संगममार्गे जो काही विसर्ग येणारा पंढरपूर भीमा नदीच्या पात्रामध्ये तो जवळपास 45,000 क्युसेकच्या आसपास विसर्ग असणार आहे. म्हणजे 40,000च्या पुढे गेलं तर जो काय जुना दगडी पूल आहे तो दगडी पूल पाण्याखाली जाऊ शकतोय आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा भीमा नदीची पाणी पातळी ही वाढू शकते. जी उजनी धरणातून जे काही येणारी आवक आहे ती आवक जर वाढली तर कदाचित हा उजनीतला विसर्ग वाढू शकतो. तो वाढलेला जर विसर्ग काय असेल तर तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या आमच्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करू.